नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
वर्गाच्या, मेन रोड व्यापारी वर्गाच्या.
नवापूर शहरात मुख्य रस्त्यावर तलाठी कार्यालयाजवळ असलेली फायबरची मुतारी सायंकाळी नऊ वाजेच्या सुमारास अचानक पेट घेतल्याने संपूर्ण मुतारी जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. शहरात मुतारी जाळली की जळाली चर्चेचा विषय ठरलाय. नवापूर शहरात अनेक शॉपिंग सेंटर आहेत, परंतु नगर परिषदेचे नियम धाब्यावर बसवून शॉपिंग सेंटर मालकांनी नागरिकांसाठी कोणत्याही सोयीसुविधा नसल्याने शौचालय असो की मुतारीचा वणवा शहरात जाणवत असल्याने व्यापारी त्रस्त झाले आहेत. एकूणच पावसाळा आणि हिवाळ्यात व्यापाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असतो. अशातच मुख्य रस्त्यावर असलेली मुतारी काही अज्ञात विघ्नसंतोषी लोकांनी जाळल्याचे बोलले जात आहे. व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नगर परिषद मुख्याधिकारी यांना एक निवेदन देऊन लवकरात लवकर मुतारी उभी करण्याची विनंती केली आहे. तसेच जाळली की जळाली याची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी असेही म्हटले असून निवेदनावर राहुल मराठे, शिरीष प्रजापत, मुनाफ शेख, अरविंद पंकज पाटील, जितेंद्र अहिरे इत्यादी व्यापाऱ्यांनी सह्या केल्या आहेत.
मेन रोड व्यापारी वर्ग यांच्याकडून आज नगरपालिकेला एक निवेदन देण्यात आले. निवेदनात विषय होता, नगरपालिका हद्दीतील मेन रोडवरती असलेली मुतारी जळली की जळाली याचा एक तपास व्हावा, कारण की आज मेन रोडवरती एकच मुतारी होती, ती मुतारी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने जाळून टाकलेली आहे आणि प्रशासनाला आजपर्यंत माहिती नाही आहे. शासकीय मालमत्तेचे जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल प्रशासकीय यंत्रणेने तपास करावा व आमच्या व्यापाऱ्यांना जो त्रास होत आहे तो त्रास दूर करून लवकरात लवकर त्या जागेवरती नवीन मुतारी बसवून देण्यात यावी, ही मी प्रशासनाला आम्ही सगळ्या व्यापाऱ्यांनी नम्र विनंती केलेली आहे. आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमाने पण आमच्या जनभावना तिथपर्यंत पोहोचवावा. डिजिटल मुतारी जर बसवण्यात आली तर खूप चांगलं होईल. धन्यवाद.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे.